अहो कुठून कुठून खोट खोट बोलायचं नाही.
तुझ्या तर आता तुझ्या काय सारखं खोटं बोलायला नाही टेंड. रातभर मी झोपू देत नाही, दिवसभर झोपू देत नाही तुझ्या.
खोट बोलायचं नाही.
शहरातील मुलाचा दादा बाहेरगावी जाताना.
पृथ्वीराज, मी गावाला चाललोय 2 दिवस.
हा ठीक आहे ठीक आहे, ये जाऊन.
हे धर तुला 100 रुपये खायला, त्याचा खाऊ खा हो.
ह्याची काय गरज नव्हती दादा.
नाही असू दे, खा. रड नको हो, मी येणार लवकर.
नाही हो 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 हो.
हा हा चालते, जाऊ हा.
गावाकडच्या मुलाचा दादा बाहेरगावी जाताना.
ए मग काय बी कसं मोबाईल बस इकडे मोबाईल.
ए दादाला राहू दे मोबाईल.
मी चाललोय गावाला.
दादा दादा मला बी उदी घ्या दादा.
हा सर माकडा सर, माझा सर हे रुपया सर जाऊ दे मला.
दादा मला बी उदी घ्या दादा. मला बी येते दादा. नाही मला मला बी येते दादा.
सर सर बरं.
दादा
शहरातील मुलगा शाळेत जाताना.
दादा मी स्कूलला चाललोय पण माझ्या पोटात दुखतंय रे.
बरं राहू दे, जात मध्ये झोप जा.
पण सर ओरडतील.
मी सांगतो तुझ्या सरांना.
ओके दादा, thank you.
हा जा, झोप जा.
गावाकडील मुलगा शाळेत जाताना.
ए दाद्या, मी काय शाळेत जात नसतोय, माझ्या लय पोटात दुखायला लागलंय.
बर चालतंय, नको जाऊ शाळेत, जा पोरांबर खेळ जा. सुकाळीच्या जा लवकर शाळेत.
अयो ए मी नाही जाणार.
माकडा नाही गेला तर तुझा जीव घेईल मी.
मी नाही तू जात तुझ्या तर आता. मी नाही जाणार शाळेत, मला नाही जायचं. मला नाही जायचं.
शहरातील मुलाची सकाळ.
पृथ्वीराज, ए पृथ्वीराज उठ की.
दादा झोपू दे गेला का?
बर चालतंय, झोप तू आता. फक्त दुपारचे 12 वाजले, मी तुला डिस्टर्ब करत नाही, जा तुम्ही.
हा चालतंय.
गावाकडच्या मुलाची सकाळ.
हे कुत्र झोपलंय अजून, सकाळच्या 6 वाजले तरी झोपले ही.
अयो झोपू दिला थोडं लागा आता तरी 6 वाजले त्या.
तुझ्या वयाचं बघ कोण झोपलंय का अजून. आता 6 वाजले त्या, झोपायचंय अजून.
थोडं झोपू दे.
चल आंघोळीला. चल चल.
शहरातील मुलाच्या घरी पाहुणे आल्यावर.
ए पृथ्वीराज, हो आलो की.
अरे दादा तू आलास, कसा आहेस?
बरं आहे तू?
एकदम ठीक.
हो चालतंय.
ए बस ना तू, मी तुझ्यासाठी सरबत घेऊन आलो.
हा चालतंय, ये.
आलो लगेच.
हा
गावाकडच्या मुलाच्या घरी पाहुणे आल्यावर.
ए पृथ्व्या, पृथ्व्या, ओय मेले बिले काय पोरग. पृथ्व्या, अरे मी तुझा मावस भाऊ आहे पंढरपूरचा.
कोण यार सुक्का? कशाला आलंय काय माहिती ही दळबदरी.
हा काय म्हणलास काय?
काय नाही काय नाही काय नाही, या की बस.
घरच्यांनी काय शिकवलं का नाही मोठ्या माणसाच्या पाया पडायचे?
बर बर बर.
अयो दादा, तुझ्या.
दादा.